महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशांच्या विचारात प्रथम अभिवादन. आज भोर तालुका बौद्धजन संघ मुंबई यांचा दहावा वर्धापन या ठिकाणी साजरा होत आहे. आम्हाला आनंद आहे की नऊ वर्षानंतर, नऊ वर्षे मुंबईमध्ये साजरा व्हायचा, परंतु दहाव्या वर्षी हा भिवंडी नगरीमध्ये साजरा होत आहे. मी सर्व पदाधिकारी संस्थेचे त्यांना धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित तुमच्या आमच्या सर्वांचे आदरणीय नेते, माझे गॉडफादर आदरणीय नानासाहेब इंदिचे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित विचारपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी महानगरपालिकेमध्ये मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी तसेच माझ्या वार्डात मी जिथे निवडून येतो त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने तीस वर्षे पाणी नव्हतं ते पाणी देण्याचा ज्यांनी पुढाकार घेतला नानासाहेबांनी सांगितल्यानंतर, असे आमचे आदरणीय माजी महापौर तसेच भिवंडीचे भिवंडीचे किंग मेकर म्हणून ज्यांना ओळखले जाते असे विलासजी पाटील साहेब, विचारपीठावरच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष गायकवाड साहेब, तुमच्या आमच्या सर्वांचे तालुक्याचे नेते आदरणीय कश्यपदादा साळुंके साहेब, विचारपीठावर उपस्थित ॲडव्होकेट शेलार साहेब, गायकवाड साहेब, उपस्थित सपकाळ साहेब, आमचे डॉक्टर ज्यांनी कॉलेज काढलेले असे आमचे मित्र, विचारपीठ आमचे अविनाशजी सरपंच असतील, शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी असेल, शरदराव असतील आणि या कार्यक्रमाला भिवंडी शाखेचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू सुनीलजी निकम साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष करून उपस्थित असलेले आणि ज्यांनी भिवंडी शहराची आरपीआयची धुरा सांभाळलेली आहे एकतावादीची, आमचे बादशाबाई असतील, आमच्या महिला अध्यक्षा आमच्या जुमडेताई असतील, आम्ही जी युनियन काढली होते युनियनचे आमचे सेक्रेटरी जनरल सेक्रेटरी सोनवणे साहेब आणि उपस्थित सर्वच आदरणीय महिला भगिनी असतील आमच्या आमचे सर्व सहकारी बंधू हो, शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी. आताच थोड्या वेळापूर्वी शरदराव यांनी संस्थेने केलेले कार्य व संस्था पुढे काय करणार आहे या संदर्भामध्ये आपल्या समोर लेखाजोखा मांडलेला आहे. निश्चितच नानासाहेब जे खासदार बाळासाहेब साळुंके होऊन गेले आमचे आदरणीय, त्यांच्याच विचाराशी संलग्न राहून आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी संलग्न राहून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी संलग्न राहून संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने कामकाज केले जात आहे मुंबईमध्ये. विशेष म्हणजे मुंबई ही द मुंबई ही आर्थिकदृष्ट्या जरी राजधानी असली, परंतु एवढी लोकसंख्या आहे की कधी कोणाचा नातेवाईक कुठे राहतं हे माहीत होत नाही. परंतु या संस्थेच्या माध्यमातून जेही काही आमच्या तालुक्याची लोकं आहेत, त्या तालुक्याची लोकं कोणाचं कोणतं गाव हे खऱ्या अर्थाने त्या धावपळीच्या जीवनामध्ये कोणी बाजूला देखील बसला असेल ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये, परंतु माहीत नाही. परंतु या संघटनेशी जोडल्या गेल्या कारणाने एकत्र या ठिकाणी जवळजवळ सत्तरच्या आसपास जी गावं आहेत त्यातले सदस्य या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. ही मोठी सर बाब आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला नंतर माहीत झालं की कोणी राजकीय क्षेत्रामध्ये आहे, कोणी सामाजिक क्षेत्रामध्ये आहे, कोणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे, तर कोणी अधिकारी आहेत, कोणी पोलीस अधिकारी आहेत, कोणी महानगरपालिकेमध्ये आहेत, कोणी जी एस टीमध्ये आहेत. आणि याच्या माध्यमातून माहीत पडलं की हे या गावचे आहेत, या तालुक्याचे आहेत. त्याच्यामुळे एक असं चांगलं झालं साहेब की जेही काही रोटीबेटी व्यवहार असेल, एकमेकांचे काही संबंध असेल, ते जोपासण्याचं काम खऱ्या अर्थाने या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला जमलं. आणि त्याच्यामुळं ज्यांच्या विचारातून ही संस्था निर्माण झाली आणि ज्यांनी मुंबईमध्ये पुढाकार घेतला, आमच्या गायकवाड साहेब असतील, शेलार साहेब असतील जुने आमचे, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि नेहमीच आमची संघटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महापुरुषांच्या विचारधारेवरती चालत चाललेली आहे. वेळ खूप झालेला आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज तुम्ही भाग्यवान आहेत की इथे भिवंडी शहरामध्ये होते, तुम्ही संपूर्ण या पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. आणि विशेषतः आज बरेच दिवसानंतर नानांची भेट होते, त्या प्रोग्रामला उपस्थित असलेले आमचे नानासाहेब, तसेच या व्यासपीठावर असलेले सर्व पदाधिकारी आणि विशेषतः आमचे मित्र विकासजी निकम. मगाशी प्रस्तावना वाचत असताना तुम्ही जे म्हटलेलं आहे की एक हृदय आहे, खरोखरच एक हृदय असतं. कारण की ह्या संस्था जेव्हा कुठली कार्यक्रम करतायत त्याला दहा वर्ष लागतात, त्यांचे दहा वर्ष करत असताना तुम्ही एक फक्त त्यावरती एक काही लेखणी काम करत नाही, परंतु एक ते इतिहास घडत असतात. आणि ते इतिहास घडत असताना त्याच्यामधील लोकांचे तुमचे जे बाकीचे श्रम असतात, ते श्रम कुठले कामं करतायत ते कामांच्या दृष्टिकोनातून लोकांपर्यंत जे पोचतो आपण आणि ते लोकांची जी कामं होतात त्याचाच हा इतिहास होतो आणि तेव्हाच ही प्रस्तावना तयार होते. आणि म्हणून ह्या हृदयामध्ये लोकांची ही प्रस्तावना तयार होऊन बसून राहते. त्याबद्दल मी भोर तालुक्यातील ह्या प्रस्तावना करता मी तुमचं स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो. या ठिकाणी बऱ्याचशा प्रस्तावनामध्ये आपण जे म्हटलेले आहे की खासदार साहेब राहुल शेवाळे आणि बाकीच्या तर इतर कार्यक्रमामध्ये आपण सहभागी दाखवलेला आहात, परंतु जेव्हा एक जो प्रश्न आहे आणि याच्यामध्ये एक जे वाचना जे येते त्या कोरोनाचं, त्या अंगाला अक्षरशः काटा येतात, कारण की कोरोनाचा जो काळ होता तो भयंकर काळ होता आणि त्या भयंकर काळामध्ये प्रत्येक समाजाच्या कार्य कार्यकर्त्यांनी आणि प्रत्येक समाजाच्या लोकांनी ह्याच्यामध्ये सहभागी होऊन आपलं श्रम प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे आणि त्याकरता भिवंडी शहर सुद्धा नाना कुठे मागे पडलेलं नाही. विशेषतः भिवंडी महानगरपालिका मी आणि विकास निकम यांनी भरपूर मेहनत घेतली होती. त्यावेळी कोरोनाच्या काळामध्ये लोक अक्षरशः बाहेर येणं फार कठीण होतं, म्हणून त्यावेळी सुद्धा भिवंडी महानगरपालिका साधारणतः एक महिना राणा रोज पंचवीस हजार लोकांना जेवण द्यायचे, पंचवीस हजार लोकांना, पंचवीस हजार. आणि त्याचबरोबर जे घडू नये त्या कोरोना काळामध्ये काही कर्मचारी आमची त्याच्यामध्ये एक्सपायर झाले, होऊ नये परंतु झाल्यानंतर भिवंडी महापालिका आणि आम्ही सर्व विकास निकम आम्ही सगळ्यांनी एकत्र त्या सभागृह नेते होते ते, तेव्हा आम्ही एखादी बैठक घेऊन प्रत्येक कर्मचाऱ्याला दहा दहा लाख रुपये आम्ही दिले आणि प्लस नोकरीसुद्धा त्या घरातील व्यक्तीच्या नोक वारसांना नोकरीसुद्धा आम्ही त्या पद्धतीने दिलेली आहे. आणि त्याचा आम्हाला अभिमान नाही, अभिमान होण्यापेक्षा ते दुःख पण आहे की अशी का अशी जी घटना घडली ती घडू नये, परंतु कोरोनाच्या काळामध्ये ज्या घडल्या, परंतु या आमच्या जी टीम होती त्या टीमने चांगलं काम केलं. खरं म्हणजे नानासाहेब आज म्हणजे मला नानासाहेबांचा आभार मानण्याकरता कधीच संधी मिळाली नव्हती, पण आज संधी मिळते या, परंतु ही संधीचा फायदा मी घेतो. प्रतिभा पाटील महापौर म्हणजे माझ्या मिसेस प्रतिभा पाटील महापौर जेव्हा झाल्या, हा नानांची लेक, तेव्हा फक्त एकच मताची गरज होती आणि एक मतामध्येच आमचं निवडून महापौर निवडून येऊ शकत होतो आणि ते मत होतं नानांचंच फक्त, आणि नानांचं मत म्हणजे विकास निकम. आणि बरीचशी आमिष त्यावेळी चालली होती, परंतु कुठल्याही आमिषेला पुढे न बळी पडता त्यावेळी नानांनी जे त्याच्या लेखीवर जे उपकार केलेले आहेत ते अनंत उपकार आम्ही आयुष्यावर विसरू शकत नाही. आणि ते एक मताने महापौर त्यावेळी मॅडम झाल्या आणि त्या एक मताचं कारण म्हणजे विकास निकम. म्हणजे जिथे नाना राहतायत ते ठाणे, त्या ठाण्यामधून किती प्रेशर नानाला असेल आजच्या तारखेमध्ये तुम्ही ओळखू शकता. परंतु भिवंडी सारखा एक छोटंसं गाव, त्या गावात आम्ही एक छोटंसं प्रेशर टाकलं नानावरती आणि विनंती केली, त्या नानांनी विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी प्रतिभा पाटील महापौर झाल्या आणि हे आयुष्यभर ऋण आमच्यावरून कधी उतरू शकत नाही. परंतु नाना जे जे शब्द तुम्हाला आम्ही दिले होते त्या त्या पद्धतीने आम्ही शहराच्या कामाच्या दृष्टिकोनातून बरेच ठिकाणी कामं केली. जसं तुमच्या विकास निगमाचं पाण्याचा प्रश्न, नाही, त्याबद्दल ते आमचं कर्तव्य होतं. आणि त्याचबरोबर म्हणजे मेन म्हणजे आमचं नानासाहेब की डॉक्टर बारा बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण आकृती जे पुतळं उभारायचं होतं ते आमचं एक स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाला पूर्णपणे पार करण्याकरता विकास निकम ह्याला आम्ही फार ती मोठी जबाबदारी दिली होती, त्याला त्याचा अध्यक्ष केलं होतं. कारण का फक्त सगळ्या काही गोष्टी महापौर करू शकत नाही, आयुक्त करू शकत नाही, परंतु एक समिती बनवावी लागते. त्यावेळी एक समिती आम्ही स्थापन केली आणि त्या समितीचे अध्यक्ष आम्ही विकास निकम यांना केलं होतं आणि त्यांनी पूर्णपणे ती जबाबदारी पार पाडली आणि चांगल्या पद्धतीने आज बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पूर्ण आमच्या महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरच उभा आहे. त्या पुतळ्यांचं एक फार मोठं वैशिष्ट्य नाना, रात्री सर आपण तिथे गेलात ते एक असं फोकस लावलं की पूर्ण प्रतिमाची सावळी पूर्ण आमच्या महानगरपालिकेच्यावर अशी पडते. ते एक वैशिष्ट्य आहे, ते तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. म्हणून जशी सावळी तुमची आमच्यावरती नेहमी आहे तशी याच पद्धतीने आपण राहावं. परंतु आज ह्या वर्धापन निमित्ताने हे बोलणं योग्य नाही, परंतु आज मी माफी मागतो तुमच्या सगळ्यांची, परंतु परंतु ज्या गोष्टी घडतायत त्या बोलणं फार अत्यंत गरजेचं आहे. नानासाहेब, आपण या समाजाचं काम नेहमी करत असता, राजकारणात सुद्धा काम करत असता, परंतु त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये आम्ही सुद्धा मुलांना काहीतरी शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो, परंतु शिक्षण न देता आम्ही एक बिझनेसमॅन करतो आणि बिझनेसमॅन करत असताना त्यांना पैसे देऊन आम्ही पुढे घेऊन जातो. परंतु शैक्षणिक बाब जी ती तुम्ही तुमच्या मुलांना दिलेली आहे, सॅल्यूट. कारण का नानासाहेब, पैशाने सगळ्या गोष्टी करतात, शिक्षण विकत घेता येत नाही आणि शिक्षणाचे विचार हे मनामध्ये असतात आणि हे मनाचे विचार तुमच्या मुलांमध्ये प्राप्त झालेले हे गुण तुमच्यामध्ये आहेत आणि ते गुण तसेच तुमच्या मुलांतून प्राप्त होऊन आज ते चांगल्या पदावर पदसिद्ध आहेत, त्याच्याकरता मी तुमचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा भोर तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि इथे सगळ्या जमलेल्या बंधू भगिनींचा मी आभार मानतो. आणि ह्या ह्याच्यामध्ये माझं भाषण वेगळ्या पद्धतीने झालं, परंतु ह्या कार्यक्रमाची रूपरेषाच खरोखर कल्पना नाही मला. मला यांनी सांगितलं यायचं, मी म्हटलं आलो, निकम म्हणतात तिकडे जावं लागतो आणि आम्ही जेव्हा म्हणतो निकमला इकडे जायचं तेव्हा आम्हाला तिकडे जावं लागतो. परंतु आज हे चांगलं वाटतंय, प्रस्तावना तुमची वाचली, खरोखर मी आवर्जून ती ऐकलेली आहे आणि असेच कार्यक्रम करत राहा आणि त्याच्यामध्ये जर कुठे आम्हाला सहकार्य कुठे लागत असेल तर नक्कीच आपण तुम्ही द्या, अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
आज भोर तालुका बौद्धजन सेवा संघ यांच्या कार्य दहावा वर्धापन दिनानिमित्त मला आवर्जून येत येण्याचं भाग्य मिळालं, त्याबद्दल मी या भोर वासियांचा सर्वांचा मी आभारी आहो.
भोर तालुका आणि माझं अतूट नातं आहे. आणि असं वाटतं कधी कधी त्या भोर तालुक्याच्या रस्त्याला कधी जावं, त्या गावाची माती कधी डोक्याला लावावी असं मनाला शिवून जातंय. त्याचं कारण एक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना त्या भोर तालुक्यात लहान मूर्ती पण मोठी कीर्ती असलेले दिवंगत बाळासाहेब साळुंखे यांच्या मध्य माध्यमातून चळवळीचा उजाळा मिळण्यासारखा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक किती जवळ जगले याला अर्थ नाही, पण सोन्यासारखे दिवस समाजाला देण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, हे त्याचं जीवनाचं मर्म आहे, त्यांचं जीवनाचं मर्म. आज अगदी तारुण्यात सत्तावन्न साली सर्वात तरुण नऊ खासदार जे निवडून गेले सत्तावन्न लाख शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून, त्याच्यात बाळासाहेब साळुंखे हे सर्वात तरुण खासदार होते खेड मतदारसंघात. आणि त्या मतदारसंघातून जनरलमध्ये
चेहऱ्यावर बाद क्लिक करो.
लाखाच्या मताने निवडून जाणं म्हणजे खायचं काम नाही.
चेहऱ्यावर बाद.
अशा या पवित्र भूमीचा आता जो कार्यक्रम होतोय त्यात मला आनंद वाटतोय. आज बाबासाहेब छत्तीसला त्या ठिकाणी येऊन गेले भोरला. सदोतीसला बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना ब्रिटिशकालीन मंत्रिपदात कामगार मंत्री म्हणून नेमून नियुक्ती केली, कामगार मंत्री म्हणून. त्याच्यानंतर भोर संस्थान यामध्ये त्यांना बाबासाहेबांच्या शिफारसीनं शिक्षण शिक्षण मंत्री आणि आरोग्य मंत्री पद मिळालं. आणि म्हणून एवढा असताना साळुंखे साहेब मंत्री झाले, संत्री झाले, परंतु साळुंखे साहेबांचं निर्वाण झाल्यानंतर निर्वाण झाल्यानंतर कश्यप दादांना आणि त्यांच्या दोघी बहिणींना आणि मातोश्री आई साहेबांना गरिबीचे दिवस बघावे लागले, गरिबीचे दिवस बघावे लागले. आई साहेब या पुणे या शहराच्या महानगरपालिकेत झाडू खात्यात नोकरीला लागल्या. त्यांनी रिझाईन देऊन मुलीला आपल्या झाडू खात्यात वारसा हक्काने हा जागा मिळून, म्हणजे असा नेता समाजामध्ये होणं शक्य नाही. बाबासाहेबांचे सर्व विचार गुण घेऊन समाज उत्थानासाठी ज्यांनी अहोरात्र म्हणजे भारत देशात म्हणून मी तरुण्य माझा असलेला आणि म्हणून साळुंके दादांचा, बाळासाहेब साळुंकेचा मी नितांत आदर करत असतो. आणि आज या भोरवासियांनी या मुंबई शहरात आणि भिवंडीमध्ये जो उपक्रम घडवून आणला त्याला माझ्या शुभेच्छा, नुसत्या शुभेच्छा नाही, सर्व अर्थानं या भिवंडी नगरीमधून आमचे पाटील साहेब यांना विनंती करेन की आपण तर आमदार व्हालच, मला आयुष्य मिळू द्या, मला आयुष्य मिळू द्या, आपण आमदार व्हालच, पुन्हा आपलाच महापौर होईल हे मी आपल्याला अभिवचन देतो. परंतु निकमला बाजूला ठेवून चालणार नाही, निकमला बरोबर घेऊन चाला. बादशाबाई आहेत, आमच्या ताई आहेत, या सर्वांना बरोबर घेऊन चला. आणि भिवंडी महानगरपालिकेचा उदय करत असताना डी फॉरेस्ट हा एकच नारा द्या आणि पुन्हा भिवंडी महानगरपालिकेचा महापौर बसावा. हा आजच्या दिनाचा औचित्य साधून मी आपल्याला अभिवादन देतो. इथंच माझं भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.